नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अशी एक दुःखद बातमी ऐकणार आहोत जी फक्त माणसाच्या मनालाच नव्हे तर आत्म्यालाही हादरवून टाकेल. दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गावात एक हृदयद्रावक घटना घडली. वयाच्या फक्त चोवीसव्या वर्षी मृणाल कैलास गायकवाड या तरुणाचा घरात पाय घसरून मृत्यू झाला. मृणाल जन्मताच अंध होता, पण त्याच्या मनात प्रकाशाचा समुद्र होता. धुळे येथील अंधशाळेत शिकलेला तो आवाज आणि भावनेने समृद्ध असा कलाकार होता. पियानोच्या सुरात तो जणू आत्मा ओतायचा. गाणं म्हणताना त्याच्या आवाजात इतका गोडवा असायचा की तो ऐकणाऱ्याच्या डोळ्यात पाणी यायचं. गावातील रहिवासी म्हणायचे, खेळ मांडला हा गाणं म्हणायला सुरुवात करायचा, एवढं गोड आवाजात म्हणायचा तो. त्याने गाणं पूर्ण केलं आणि सगळ्यांच्या डोळ्यात अश्रू वाहत होते, कारण तो फक्त गात नव्हता, तो प्रत्येक सुरातून प्रेम, वेदना आणि जीवनाचा अर्थ सांगत होता. तो लोकांचा हात धरून त्यांना ओळखायचा, नाव सांगायचा आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आणायचा. वडील लहानपणीच गेले, पण आईच्या प्रेमात, भावाच्या आधारात, बहिणीच्या मायेने तो वाढला. आज मृणालच्या जाण्याने आईच्या कुशीतलं लेकरं हरवलं, भावाचा आधार तुटला, बहिणीचे लाडका भाऊ निघून गेला आणि गावचा स्वार कायमचा थांबला. आज गावचा रस्त्यावर तीच शांतता आहे जिथं कधी पियानोचा सूर घुमायचे, जिथं मृणालच्या गाण्याने हसरे चेहरे खुलायचे. जीवन नावाच्या रंगमंचावर त्याचं गाणं अचानक थांबलं आणि प्रेक्षक स्तब्ध उभे राहिले. मृणाल, तुझा आवाज, तुझा हसू, तुझा आत्मविश्वास हे सगळं गावाला कायम आठवत राहील. देव तुझ्या आत्म्यास शांती देवो आणि तुझ्या आठवणीचे सूर आमच्या हृदयात कायम घुमत राहील. आता गावच्या चौकात खेळ मांडला म्हणणारा आणि गोड गाण्याने वातावरण भरून टाकणारा मृणाल कधीच परत येणार नाही. देव त्याच्या आत्म्यास शांती देवो आणि कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची शक्ती देवो. मित्रांनो, एक प्रश्न मात्र मनात राहतो, ज्याच्या डोळ्यांनी कधी प्रकाश पाहिला नाही त्यांनी आपल्या आवाजाने हजारो मन उजळवली, पण आपण ज्याच्या डोळ्यात प्रकाश आहे, आपण खरोखरच दुसऱ्यांच्या आयुष्यात प्रकाश पसरवत आहोत का? Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.